295 ची 195 ला बसेल.
हा, 195 रुपयाला ही साडी बसेल.
हा, ही अशी ऑल ओव्हर बुटी येणार आणि येणार 250 म्हणजे 500 ला जोडी.
हा. हा.
ही अशी येते कलर डिझायनिंग आणि कपडा हा शिफॉनचा आहे, रेग्युलर वापर.
अच्छा.
हा बी पॅटर्न छान आहे.
हम्म.
625 ची आहे, 325 ला बसेल.
अच्छा.
लिलन कॉटन मध्ये. हे बघा असं हा बी छान आहे भागलपुरी सिल्क मध्ये.
हम्म. हम्म. अच्छा.
ही पण मस्त आहे.
हम्म.
ही 2999 ची आहे, 25 ची 325 ला बसेल. ऑल ओव्हर अशी प्रिंट येईल, गोंडे येतील, ब्रॉकेटचा ब्लाऊज येईल.
हा. हम्म. अच्छा.
द्यायला हा पण कपडा असा शिफॉन टाईप आहे.
अच्छा.
हा, आणि ह्या प्लेन पूर्ण साडी आणि हा डिझायनर जो आहे ना हा ब्लाऊज आहे.
हा. हा. हम्म. अच्छा.
हा म्हणजे प्रिंट ब्लाऊज आहे.
म्हणजे ह्या साडीवर असे डिझायनर ब्लाऊज.
500 625 ची 325 ला बसेल.
अच्छा. 305.
अशी एक आहे प्रिंटर मध्ये 895 ची आहे, 595 ला बसेल.
हम्म. हम्म. हा. 595 रुपयाला.
हा, ही ब्रासो मध्ये आहे. अशी सोबर लेस ही प्रिंटर आपलं रेग्युलर वापरायला मस्त आहे.
हम्म. हम्म.
1095 ची आहे, 695 ला बसेल.
हा. 600.
पॅटर्न छान आहे. डोला सिल्क मधून ओळखलं जाते या साडीला.
हम्म. हा.
डोला सिल्क 1495 ची आहे, 495 ला बसेल.
अच्छा. हम्म.
अच्छा, डोला.
हाय, हॅलो, नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर आज आपण पुन्हा एकदा पुण्यामध्ये आलेलो आहोत. पुण्यामध्ये moolchandmill या शॉपला व्हिजिट केलेली आहे, जे की लोकेटेड आहे सिटी पोस्ट ऑफिसच्या बाजूला जे बन्सीलाल मार्केट आहे त्याच्या पहिल्या मजल्यावर हे मूलचंद शॉप तुम्हाला पाहायला मिळणार आहे. इथं आज आपण स्पेशली लग्न सीझन असल्यामुळे देण्या घेण्यासाठी ज्या साड्या असतात ते 200 रुपये जोडी, 500 रुपये जोडी आणि 700 रुपये, सॉरी 200 रुपये साडी, 500 रुपये जोडी, 700 रुपये जोडी आणि 750 रुपये जोडी अशा प्रिंटेड साड्यांचं स्पेशली कलेक्शन पाहणार आहोत. तर त्या साड्या कशा असणार आहेत आपण पुढे व्हिडिओ पाहणारच आहोत. असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. moolchandmill या शॉपला व्हिजिट केलेली आहे. तर इथं साड्या दाखवण्यासाठी मॅडम आहेत आपल्यासोबत. नमस्कार मॅडम, स्वागत आहे तुमचं आमच्या व्हिडिओमध्ये.
नमस्कार.
तर आज आपल्याला स्पेशली जोडी ऑफरच्या साड्या पाहायच्या आहेत. लग्न सीझन असल्यामुळे देण्या घेण्यासाठी पण साड्या लागतात, शक्यतो बायकांनी घातल्या पाहिजे अशा साड्यांचं स्पेशली कलेक्शन पाहणार आहोत. तर ते कलेक्शन कसं असणार आहे, आपलं नाव सांगा, ऍड्रेस सांगा इथला.
नमस्कार, माझं नाव राजश्री वाडीकर आहे. मी मूळचंदमध्ये काम करते आणि आपण जिथं बघते ना ते सिटी पोस्ट मंडईत सिटी पोस्टच्या बाजूला बन्सीलाल क्लॉथ मार्केट पहिला मजला, इथे आहे मूळचंद.
हा. हम्म. हम्म. अच्छा. हा.
हे बघा, ही द्यायला घ्यायला छान आहे.
हम्म.
2000 काय 299 ची 295 ची 195 ला बसेल.
हा.
हा, ही अशी ऑल ओव्हर बुटी येणार आणि याला ब्लाऊज पण आहे.
195 रुपयाला ही साडी बसेल. हा. हम्म.
त्याला रनिंगच ब्लाऊज आहे.
अच्छा.
हा ब्लाऊज येईल असा रनिंगच आहे.
हम्म.
आणि ऑल ओव्हर साडी अशी आहे.
अच्छा.
बॉर्डर पण छान आहे, दिल्यासारखं म्हणजे त्यांनी वापरलं पाहिजे अशी.
हो, वापरली पाहिजे अशी, म्हणजे देणे घेण्यासाठी एकदम बेस्ट बेस्ट साडी आहे ही एकदम.
हा,
आणि कलर पण फार छान आहे.
ही लोटस मुनिया पैठणीची बॉर्डर आहे.
हा. अच्छा, मुनिया पैठणीची बॉर्डर. आणि फक्त 200 रुपयाला ही तुम्हाला पाहू शकता तुम्ही, एवढी सुंदर साडी अगदी मस्त.
हा, जे हा 200 रुपये.
आणि कपडा फार सॉफ्ट आहे असा. संपूर्ण साडीचं लुक पाहू शकता.
त्यातही असे म्हणजे डिझाईन वेगळे, कलर वेगळे असं भेटणार एकसारखे.
हा. अच्छा, याच साडीमध्ये.
हा, एक डिझाईन मध्ये 4 कलर पॅटर्न म्हणलं तर असे वेगवेगळे डिझाईन येतील त्यात.
हम्म हम्म. अच्छा अच्छा. हा, मस्त कलर हे पाहू शकता तुम्ही. फक्त 200 रुपयाला म्हणजे 199 रुपयाला तुम्हाला ही साडी भेटणार आहे. कपडा पण फार सॉफ्ट आहे.
हा बी आहे, ही भागलपुरी सिल्क मध्ये, म्हणजे ही साडी दिल्यासारखं वापरायसारखीच आहे ही पण, पण ही घातल्यावर पण स्टँडर्ड लुक दिसते याचं.
हम्म. हा. हा हा. हा.
याला असं हा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे आणि हा वरचा जो आहे ना हा पदर आहे.
हा. हम्म. हा का?
हा पोस्टर बघू शकता तुम्ही, याच्यात एका डिझाईन मध्ये 4 कलर भेटतील आणि डिझाईन पण वेगवेगळे भेटतील.
हा. अच्छा, ही साडीची प्राइस?
ही आहे 330 ची आहे, 230 ला बसते फक्त.
हा, 230 रुपयाला तुम्हाला ही साडी भेटणार आहे. देण्या घेण्यासाठी पण छान आहे आणि तुम्हाला घरगुती वापरण्यासाठी पण छान आहेत मस्त.
हा, वापरण्यासाठी. हा, म्हणजे स्टँडर्ड लुक आहे ह्या साडीचा.
हा.
हा बघा, आता हा पॅटर्न बघितला ना, त्यात असे कलर आणि डिझाईन वेगवेगळे भेटते,
हम्म. हा. अच्छा, आपल्याला हवे तेवढे पीस भेटून जातील याच्यात.
भेटून जाते. हा एक पॅटर्न आहे, 350 ते 250 म्हणजे 500 ला जोडी.
हम्म. हा.
हे असे येतील कलर डिझाईन आणि कपडा हा शिफॉनचा आहे, रेग्युलर वापरण्यासारखा.
अच्छा अच्छा. हा, कुणाला पण दिल्या तर कोणी पण आवर्जून साड्या घातल्या पाहिजे बाबा.
विथ ब्लाऊज पण आहे, घातल्या पाहिजे असे आहेत.
हा.
ऑल ओव्हर फ्लॉवर प्रिंट आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे प्लेन मध्ये.
हम्म. अच्छा,
दाखवू का ब्लाऊज?
250 रुपयात अगदी मस्त तुम्हाला कपडा क्वालिटी खूप छान आहे. खूप सुंदर अशी साडी भेटणार आहे प्रिंटेड. आणि नाजूक असे काठ पण आहेत साडीला.
ब्लाऊज पण रनिंग दिली ब्लाऊज.
रनिंग मध्येच आहे का?
हो, रनिंग मध्ये ब्लाऊज आहे.
अच्छा.
आणि कपडा एकदम असा रेग्युलर वापरायसारखा सॉफ्ट आहे.
हो, रेग्युलर वापरण्यासारखं आहे अगदी. किती दिवस म्हणजे तुम्ही कंटाळा येणार नाही अशी साडी आहे अगदी छान.
असे कलर डिझाईन वेगवेगळे भेटतात. हा,
आणि त्यात हे असे कलर वगैरे भेटून जातील.
भेटते. ही एक आहे, ही 330 ची आहे, 230 मध्ये, टर्की सिल्क मध्ये, म्हणजे थोडीशी शाईन असते याला.
हम्म. अच्छा, टर्की सिल्क मध्ये. हा हा.
ही पण रेग्युलर वापरू शकते.
हम्म.
हे बघा, हा पदर येईल असा प्लेन मध्ये ब्लाऊज आहे, ऑल ओव्हर साडीला अशी प्रिंट आहे.
हा. हा.
ही आहे 330 ची आहे, 230 ला बसेल.
अच्छा. हम्म. 230 रुपयाला.
एका डिझाईन मध्ये 8-8 कलर भेटतील, डिझाईन वेगवेगळी.
अच्छा, 8-8 कलर भेटतात. हम्म.
हा एक आहे, ही 500 ला जोडी आहे.
हा, 500 रुपये जोडी.
ही पण इटालियन सिल्क मध्येच आहे, म्हणजे सॉफ्ट येणार आणि शायनिंग येणार ह्याला पण.
हा. अच्छा. हो.
याला पण कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे, पदर आहे, सगळा.
हा. हा. ओके.
हा बी पॅटर्न छान आहे. 625ची आहे, 325ला बसेल.
अच्छा.
लिलन कॉटन मध्ये. हे बघा असं पोस्टर पीस.
अच्छा.
आणि ही द्यायला पण छान वाटेल, बॉक्स पॅकिंग आहे.
हां. अच्छा.
अशी ऑल ओव्हर बुट्टी आहे. सगळे पेस्टल कलर आहेत, लाईट कलर.
अच्छा.
हा लाइनिंगचा हा पदर आहे आणि छोटी लाइनिंग मध्ये ब्लाऊज आहे.
एकदम. अच्छा. मस्त एकदम सॉफ्ट साडी आहे.
हा, लिलन कॉटन.
ऑफिस वेअरसाठी खूप छान साडी आहे किंवा तुम्हाला लग्नामध्ये देण्यासाठी पण ह्या अगदी आवर्जून बायका घालतील अशा साड्या.
छान आहे.
आणि प्राइस काय बोलले मॅडम याची?
ही आहे 625ची आहे, 325ला बसेल.
हां, 325 रुपयाला तुम्हाला अशी बॉक्स पॅकिंग साडी अगदी भेटणार आहे आणि द्यायला पण एकदम छान वाटणार. हे पण एक येल्लो कलर पाहू शकता तुम्ही, खूप छान असा कलर आहे.
हे असे कलर पण आहेत, सगळे कलर फ्रेश आहेत.
हां, आणि सगळे पेस्टल कलर. आणि आपल्याला जर जास्त क्वांटिटीमध्ये माल घ्यायचा असेल, म्हणजे लग्नासाठी आता आपण द्यायला घ्यायला किमान 100-50 पीस तर घेतोच, तर भेटून जातील आपल्याला.
भेटतो, भेटते तर. हो, सगळे भेटून जाते.
ओके.
हा बी छान आहे, भागलपुरी सिल्क मध्ये.
अच्छा.
ही पण मस्त आहे. ही 2999ची आहे, तर 350ला बसेल फक्त.
हां. अरे बापरे, एवढा डिफरंट.
हा, ही ऑनलाईनला एवढी रेंज आहे याची.
कपडा छान आहे, मस्त एकदम सॉफ्ट. हां.
भागलपुरी सिल्क मध्ये आहे.
अच्छा.
असा पदर येईल आणि हा बारीक प्रिंट मध्ये हा ब्लाऊज आहे.
अच्छा.
आणि असे थोडेसे काठ आहेत, बघून घ्या, हा काठ पण छान आहे.
कलर छान आहेत मस्त.
कलर डिझाईन सगळे छान आहेत त्यातले.
हो, भागलपुरी सिल्क म्हणजे ऑफिसला पण तुम्ही घालू शकता.
हा,
छान मस्त साडी आणि फ्रेश कलर आहे.
घालू शकता.
तुम्हाला आता द्यायला घ्यायला पण मस्त साडी आहे ही.
हा, द्यायला पण छान आहे.
किमतीच्या मानाने खरंच फार सुंदर साडी आहे.
छान आहे. हा, 2999ची 350ला फक्त.
350 ला.
हा पॅटर्न पण आहे बॉक्स मध्ये. ही 525ची 325ला बसेल. ऑल ओव्हर अशी प्रिंट येईल, गोंडे येतील, ब्रॉकेटचा ब्लाऊज येईल.
हां. अच्छा.
द्यायला हा पण छान वाटेल पॅटर्न. 525ची 325ला बसेल. हे असे कलर येतील एका डिझाईन मध्ये 6 कलर.
325 रुपयाला. अच्छा, 6 कलर येतात त्याच्यात.
एका डिझाईन मध्ये कॉन्ट्रास्ट मध्ये सिफॉनचा कपडा आहे.
आणि कपडा कुठला आहे हा? शिफॉनचा आहे का? हो, मस्त एकदम.
म्हणजे रेग्युलर यूज होतो.
हां हां.
अशी पायपिंगची लेस आहे.
अच्छा.
छान आहे. हो का दिसते? हे अशा पण येतील. ही 1300ची आहे, 700 रुपयाला जोडी. बाय वन गेट वन ची ऑफर आहे याच्यात.
अच्छा, एक वर एक फ्री म्हणजे.
ह्याच्यात एका डिझाईन मध्ये, हा, एकावर एक फ्री.
हां.
ह्याच्यात डिझाईन, प्रत्येक डिझाईन मध्ये 6 ते 8 कलर आहेत. हे अशी डिझाईन येतील वेगवेगळे.
अच्छा.
हे आहे, हा एक आहे, हा एक आहे, असे डिझाईन वेगळे.
अच्छा, म्हणजे 700 रुपये जोडीच ही.
एका डिझाईन मध्ये 8 कलर. 700 रुपयाला जोडी, 1300ची 700.
मस्त. आणि कपडा पण छान आहे. कपडा कुठला येतोय हा?
सिफॉन, जॉर्जेट सगळे कपडा आहे ह्याच्यात, म्हणजे
हां. अच्छा, सगळ्या म्हणजे 700 रुपये जोडीमध्ये सगळे वेगवेगळे येतात.
वेगवेगळा कपडा आहे.
अच्छा.
ही पण आता ऑफर मध्ये आहे सध्या.
हां.
1500ची 750ला 2, 750ला बाय वन गेट वन.
750 रुपयाला 2. अच्छा.
आणि कपडा हा आहे सिल्कचा.
हां.
असं.
सिल्क म्हणजे असा क्रेप सिल्क मध्ये कपडा पण छान आहे.
हा.
हे बघा, हा पदर आहे आणि असा कॉन्ट्रास्ट मध्ये हा ब्लाऊज आहे.
अच्छा.
750 ला जोडी.
750 रुपयाला जोडी. आणि हे असे साडीचे काठ पण एकदम नाजूक येईल. कलर पण छान आहे मस्त एकदम. आणि किती दिवस तुम्ही ही साडी वापरली तर कंटाळा येणार नाही, असला कपडा आहे या साडीचा आहे ना. 750 रुपयाला जोडी.
रेग्युलर वापरायचं. 750 ला जोडी.
हा.
ही अशी डिझाईन आहे त्यात. हा सिल्कचा कपडा आहे तर हा जॉर्जेटचा कपडा आहे.
हा. अच्छा, म्हणजे त्यामध्येच.
हा हा, त्यामध्ये यातून अशी डिझाईन आहे सिल्क मध्ये.
हा.
परत ही सिफॉनचा कपडा आहे, हा बी कपडा वेगळा आहे सिफॉन मध्ये.
अच्छा. अच्छा, हा सिफॉनच्या साड्या तर छानच लागतात एकदम मस्त. त्या घातल्यावर पण छान वाटतात एकदम.
हे पण 750 रुपयाला जोडीच आहे.
750 रुपये जोडी.
हा एक पॅटर्न आहे. प्रत्येक पॅटर्न मध्ये डिझाईन, एका डिझाईन मध्ये 8-8 कलर भेटते.
हा.
हे बघा असे.
अच्छा.
हा बी छान आहे. हा जॉर्जेटचा कपडा आहे. हा जो आहे ना असा सेम.
जॉर्जेट कपडा. हा. ती एक साडी थोडीशी म्हणजे खोलू नका, फक्त कॅरीबॅग मधून काढून. कलर फार सुंदर आहे साडीचा. साडी पण एकदम सॉफ्ट आहे, तुम्ही पाहू शकता.
छान आहे, सॉफ्ट आहे.
कॅरीबॅग मधून थोडासा कलर असा वेगळा वाटतो ना, तुम्ही पाहू शकता. एकदम छोटस नाजूक असे तुम्हाला काठ पण पाहायला भेटतील.
डार्क कलर म्हणजे डार्क कलर भेटतात, लाईट कलर पाहिजे तर लाईट कलर पण आहेत.
हा. अच्छा, एकदम सुंदर अशा देण्या घेण्यासाठी खूपच छान अशा, आणि आपण दिल्यावर आवर्जून समोरच्या व्यक्तींनी घातल्या पाहिजे अशा ह्या साड्यांचं सुंदर असं कलेक्शन आहे. हे पण एक पाहू शकता तुम्ही, मस्त असं सर्व डिझाईन आहे.
हा एक पॅटर्न छान आहे. कपडा असा शिफॉन टाईप आहे.
अच्छा.
हा, आणि ह्या प्लेन पूर्ण साडी आणि हा डिझायनर जो आहे ना हा ब्लाऊज आहे.
हा. हा. अच्छा, म्हणजे ह्या साडीवर असे डिझायनर ब्लाऊज.
हा म्हणजे प्रिंट ब्लाऊज आहे. 500 625 ची 325 ला बसेल.
अच्छा, 325 रुपयाला. अच्छा.
हे बघा असे असं गोंडा पदर आहे.
अच्छा.
आणि असं रागिनी तोंड पण ही एक आहे.
हा.
त्यात कलर असे येतील आणि वेगवेगळे 5 ते 6 कलर असतात प्रत्येक साडीमध्ये, 5 ते 6 कलर असतात.
अच्छा, म्हणजे किती कलर भेटतात साधारण ह्या साड्यांमध्ये? अच्छा, 5 ते 6. मस्त आहे एकदम, पाहू शकता तुम्ही. ही साधी सिंपल लाईट वेट.
आणि लाईट वेट आहे कपडा.
हा साडी खूप लाईट वेट आहे हे असं पाहू शकता. आणि हे डिझायनर ब्लाऊज, त्याच्यावर ब्लाऊज पण, ब्लाऊजची क्वालिटी पण फार छान आहे.
ब्लाऊज आहे त्याच्यावर, छान आहे.
कपडा पाहू शकता आपण, सिल्कचं येईल का हे थोडंसं?
हा कपडा ब्लाऊजचा आणि हा थोडा सिफॉन टाईप आहे.
हा, ब्लाऊजचा chiffon type, sari chiffon type आहे, पण ब्लाऊजचं एकदम सॉफ्ट सिम्पल असं मस्त असतं, लावल्यावर फार सुंदर असं ब्लाऊज.
सेम.
आता आपल्याला ब्लाऊज असं घ्यायचं म्हटलं तर किमान 150 रुपये, 100-150 रुपये तर लागतातच बाहेर.
हा, 150 रुपये लागतात.
तर तुम्हाला ही साडी कितीला म्हटले मॅडम?
325 रुपयाला बसते.
325 रुपयाला डिझायनर ब्लाऊज विथ ही एवढी मस्त लाईट वेट साडी भेटणार आहे आणि कलर पण भरपूर आहे याच्यात.
5 ते 6 कलर भेटते.
हा.
त्यातून हा एक पॅटर्न आहे. 1495चे आहे, 495ला बसेल.
हा, 495 रुपयाला हे पण एक पाहू शकता तुम्ही साडी.
हा, ऑल ओव्हर डिझाईन येईल, गोंडा पदर येईल.
हा, गोंडा पदर आणि कलर तुम्हाला हवे ते कलर याच्यात भेटून जातील.
भेटेल.
हे असं मस्त सुंदर अशी काठाची साडी आहे.
त्याने काय 895चे 595ला बसेल.
हा.
ब्रासो कपडा आहे.
अच्छा.
हा, ऑल ओव्हर अशी फ्लॉवर प्रिंट आहे.
अच्छा.
आणि ह्याच्यावर हा प्लेन वाला हा ब्लाऊज आहे.
अच्छा, ब्ल्यू वाला.
ब्लू कलर.
छान आहे कपडा ब्रासोचा पण मस्त एकदम, अगदी रिच लुक देऊन जाणार आहे असं छान मस्त.
हा,
आणि साडीची प्राइस काय याच्या?
895चे 595ला बसेल.
595 ला. वा, मस्त.
कुठं भेटेल पीच अबोली कलर पाहिजे.
पाहू शकता तुम्ही आणि कलर एकदम छान आहे, लाईट वेट अशी साडी आहे. आणि यात कलर किती भेटतील मॅडम?
5 ते 6 कलर.
हा असा पोस्टर पीस पण पहा तुम्ही.
असं पाहिजे पोस्टर.
5 ते 6 कलर याच्यात सर्व डार्कच कलर येतात की पेस्टल कलर?
डार्क लाईट दोन्ही पण.
दोन्ही पण आहेत ना?
कॉर्नरला जा, कॉर्नरला.
हा बी पॅटर्न छान आहे. ही साडी अशी आहे पेस्टल कलर मध्ये. हे बघा, असं डिझाईन आहे आणि त्याच्यावर हा असा डिझायनर ब्लाऊज आहे.
अच्छा अच्छा, टिकली वर्क वाला.
हा, टिकली वर्क वाला असं डिझायनर ब्लाऊज आहे.
अच्छा, आणि प्राइस काय जाते या साडीची?
850, 1550चे 550.
550 रुपयाला साडी विथ डिझायनर ब्लाऊज तुम्हाला हे असं मिळून जाईल इथं. साडीचा कपडा वगैरे एकदम छान आहे, मस्त जॉर्जेटचा कपडा आहे ना?
जॉर्जेटचा कपडा.
ओके.
त्यातून हा एक पॅटर्न आहे, अशी सोबर लेस प्रिंटेड, आपलं रेग्युलर वापरायला मस्त आहे. 1095ची आहे, 695ला बसेल.
हा, 695 रुपयाला हे पाहू शकता तुम्ही पोस्टर पीस मस्त. आणि कपडा खरंच फार सुंदर आहे. म्हणजे 695 रुपये म्हटले ना? मस्त. हे अशी पॅच तुम्हाला पूर्ण साडीवर पाहायला मिळते. मस्त अशा साडीचा कपडा तर फारच बेस्ट आहे एकदम. 600 रुपयाच्या मानाने मस्त साडी आहे, देण्या घेण्यासाठी सुद्धा तुम्हाला जर द्यायची असेल तर.
हा बी पॅटर्न छान आहे. डोला सिल्क मधून ओळखलं जाते या साडीला.
हा.
डोला सिल्क 1495ची आहे, 495 ला बसेल.
अच्छा. अच्छा, डोला सिल्क ही एक साडी पाहू शकता.
हा.
जरा काटा या कपडा फार छान आहे साडीचा, मस्त लाईट वेट साडी आहे ती पण एकदम ना.
हा, ह्याच्यात अशी बांधणी प्रिंट मध्ये पण आहे तर आणि अशी पण आहे, अशी फ्लॉवर प्रिंट पण आहे.
हा हा, याच याच्यात डोला सिल्क मध्येच.
डोला सिल्कच आहे. हो, ही बसेल 1495ची 495.
495 ची तुम्हाला.
आणि ही
हे पाहू शकता तुम्ही, 495 रुपयाला एवढी छान डोला सिल्कची साडी भेटणार आहे. साडीवर ही अशी प्रिंट येईल संपूर्ण, बांधणी प्रिंट एकदम.
बांधणी प्रिंट आहे. आणि ही अशी पण आहे, ही पण डोला सिल्क आहे.
हा,
1095ची 695. ही फ्लावर प्रिंट मध्ये डिजिटल प्रिंट अशी, असा गोंडा पदर यायचा.
600. अच्छा, मस्त एकदम सर्व. हा हा, छान. सर्व साड्या अशा उत्तम प्रतीच्या आहेत. म्हणजे अगदी आपण आजच्या व्हिडिओमध्ये 500 रुपये जोडी, 700 रुपये जोडी, 750 रुपये जोडी किंवा 200-300 रुपयापर्यंत, 300, 400, 500 रुपयापर्यंतच्या पण साड्या अगदी छान छान आहेत देण्या घेण्यासाठी. लग्न सीझन असल्यामुळे तुम्हाला बस्ता बांधायचा असेल तर moolchandmillला नक्की व्हिजिट करा. आणि तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.